बिबट्याच्या हल्ल्यात एका 65 वर्षीय वृद्ध महिलेचा मृत्यू झाल्याची घटना Vaijapur तालुक्यातील जिरी शिवारात मंगळवारी सकाळी 5 ते 6 वाजेच्या सुमारास घडली. झुंबरबाई माणिकराव मांदाळे राहणार जिरी असे घटनेतील मयत वृद्ध महिलेचे नाव आहे. या घटनेबाबत स्थानिकांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार झुंबरबाई या सकाळी शेतात असताना बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच शिऊर पोलिसांनीही तातडीने घटनास्थळी धाव घेतली. गेल्या 3 महिन्यात बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याची ही तिसरी घटना आहे. काही दिवसांपूर्वीच वळण शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात चिमुकलीचा मृत्यू झाल्याची घटना ताजीच असताना पुन्हा आज घडलेल्या या घटनेने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आहे. 3 महिन्यात 2 चिमुकले तर एका वृद्ध महिलेचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याने नागरिकांनी वन विभागावर संताप व्यक्त केला आहे. तातडीने या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. तर वन विभागाला सकाळी 6:30 वाजता माहिती देण्यात आली होती. मात्र सकाळी 10 वाजेपर्यंत वन विभाग हा घटनास्थळी दाखल झाला नव्हता. यामुळे देखील नागरिकांनी संताप व्यक्त केला. तर जोपर्यंत बिबट्याचा बंदोबस्त केला जात नाही तोपर्यंत अंत्यविधी करणार नाही अशी आक्रमक भूमिका परिसरातील नागरिकांनी घेतली आहे.
सरकारी कशासाठी आहे? आम्हाला जर लोकांचं संरक्षण करत नाही तर सरकारी कशासाठी आहे? जीव गेल्यावर आहे का सरकारी आहे? शेतकऱ्याला तकलीफ, गरीबाला तकलीफ, हे बिबट्याच्या संरक्षण नाही तर तुम्ही कशाला सरकारी? तेव्हा तीन गेले, तीन गेले तर तेव्हा काय म्हणले लोकांना? सरकारी काय म्हणले? आम्ही संरक्षण करू. संरक्षण केले का आतापर्यंत? त्याचं काहीतरी धरून पाहिले का?
हे दोन पत्र तुला टाकले पाहिजे PDF तेवढे ना.
तुमच्याकडून निघलं तरी इडच, यांच्याकडून जरी निघलं तरी इडच, मग तिथपर्यंत ह्या लोकांना यायला काय झालं? आमचा हा मेन मुद्दा आहे, बरोबर? हा, यांना इथे आम्ही 100 माणसं घेऊन तयार होतो. माझ्यावर धावला, आम्ही धावला. माझ्या आज नाही दादा, हे बघा, बोलायच्या गोष्टी. तुम्हाला जर चार वेळा दिसला ना, आत्माराम बापूच्याच घरात गेला, तुम्ही आमची रिक्षा घ्यायला पाहिजे ना, आम्ही सांगू राहिलो बापूच्या घरात गेला म्हणून. यायला तयार नाही.
आता ते काय म्हणते, वळण फाट्यावर माणसं, तीन माणसं, मग सकाळचे काय करू तिथे आले?
बंदोबस्त करत नाही तोपर्यंत आम्ही अंत्यविधी होऊ देणार नाही.
शासनाकडे
शासनाकडे मागणी.
संरक्षण मिळालं.